नमस्कार मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती सगळीकडे अतिवृष्टी झाली, भयंकर पाऊस झाला, शेतकऱ्यांचं खूप जास्त नुकसान झालं. तर मित्रांनो आजचा अपडेट असं आहे की गव्हर्नमेंटनं म्हणजे महाराष्ट्र शासनानं आपल्या अतिवृष्टी जी नुकसान भरपाई ती मंजूर केलेली आहे आज. सो मित्रांनो आपल्याला किती नुकसान भरपाई मिळू शकते याचं मी तुम्हाला अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. मित्रांनो जर आपण बघायला गेलो तर जर आपलं कोरडवाहू क्षेत्र असेल तर याची नुकसान भरपाई पहिले तीन हेक्टरपर्यंत भेटत होती, ती आता आपल्याला दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं क्षेत्र दहा हेक्टर जरी असलं आणि पंधरा हेक्टर जरी असलं तर तुम्हाला नुकसान भरपाई दोन हेक्टरचीच भेटणार आहे. मग तुम्ही बागायतदार असू द्या, कोरडवाहू असू द्या किंवा फळ फळबागवाले असू द्या. सो मित्रांनो जर तुमची कोरडवाहू जर जमीन असेल तर तुम्हाला नुकसान भरपाई ही साडेआठ हजार रुपये भेटणार आहे पर हेक्टर, म्हणजे तुम्हाला सतरा हजार रुपये भेटू शकतात. जर तुम्ही बागायतदार असाल, तुमची पाण्याची जमीन असेल तर तुम्हाला जवळजवळ सतरा हजार रुपये भेटणार आहेत मित्रांनो पर हेक्टरी. आणि जर तुमची फळबाग असेल तर तुम्हाला सत्तावीस हजार रुपये भेटणार आहेत मित्रांनो पर हेक्टरी. ही नुकसान भरपाई ग शासनानं आत्ताच आपल्याला म्हणजे मंजूर केलेली आहे. आणि यामध्ये सगळ्यात मोठा एक पॉईंट असा आहे मित्रांनो, म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना असं वाटतं की जी नुकसान भरपाई आहे ही नुकसान भरपाई सरसकट आपल्याला भेटणार आहे. म्हणजे साडेआठ हजार आणि साडेआठ हजार असे दोन हेक्टरचे सतरा हजार रुपये होतात, तर आपल्याला सतरा हजार रुपये भेटणार नाहीत मित्रांनो. आपल्या भागात तलाट्यानं जे सर्वेक्षण केलं आहे किंवा किती नुकसान झाले याचं जे पर्सेंटेज दिलं आहे त्या पर्सेंटेजच्या आधारावरच आपल्याला नुकसान भरपाई भेटणार आहे. म्हणजे कुणालाही ज्याचं सगळं शंभर टक्के नुकसान झालं आहे त्याला सतरा हजार रुपये भेटणार आहेत कोरडवाहूवाल्याला. ज्याचं नुकसान कमी झालेलं आहे म्हणजे पर्सेंटेज जर तलाठ्यानं कमी दाखवलं असेल तर आपल्याला त्यापेक्षाही कमी पैसे येणार आहेत. ॲक्च्युली झालं असं होतं मित्रांनो की जेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, निवडणुकीचा कालावधी जो होता तेव्हा ही जी नुकसान भरपाई ही साडेआठ हजारावरून आपल्याला तेरा हजार रुपयापर्यंत नेली होती कोरडवाहूसाठी, बागायतसाठी सतरा हजारहून सत्तावीस हजार रुपयापर्यंत नेली होती आणि फळबागसाठी छत्तीस हजार रुपयापर्यंत नेली होती मित्रांनो. सो शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आहे आधी जास्त भेटत होती. जशा निवडणुका संपल्या मित्रांनो तसं गव्हर्नमेंटनं म्हणजे शासनानं आपली नुकसान भरपाईची रक्कम कमी केली. आणि तुम्हाला माहिती आहे यावर्षी शेतकऱ्यांना पीक विमाही वेळेत भेटणार नाही. जसं आपल्याला पहिल्यांदा अग्रिम भेटत होता पंचवीस टक्के, यावर्षी तो अग्रिम पण भेटणार नाही आहे आणि आपल्याला नुकसान भरपाईही कमी भेटणार आहे. म्हणजे दोन्हीकडून शेतकऱ्यांना यावर्षी वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे गव्हर्नमेंटनं. विचार करा, नमो किसानचे पैसे अजून त्याचा जी आर नाही आहे काही. शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे कधी भेटतील, आज फक्त मंजूर झालेले आहेत मित्रांनो, कधी भेटतील हे पण कोणी सांगू शकत नाही. तुमचे जे पंचनामे आहेत ते जिल्हाधिकाऱ्याकडून जाणार आहेत मित्रांनो शासनाकडे पर्यंत आणि ते झाल्यानंतर आपल्याला आपली नुकसान भरपाई भेटणार आहे. याला वेळ लागू शकतो, पण मला तुम्हाला हेच अपडेट द्यायचं होतं की जर आपण कोरडवाहू असाल तर आपल्याला आठ हजार पाचशे, जर आपण बागायतदार असाल तर आपल्याला जवळजवळ सतरा हजार आणि आपण जर फळबाग असेल तर आपल्याला सत्तावीस हजार रुपये अशी नुकसान भरपाई भेटणार आहे. आणि याला पण मर्यादा आहे दोन हेक्टरचीच, तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई भेटणार नाही, आपलं क्षेत्र कितीही असो. सो मित्रांनो, हेच अपडेट द्यायचं होतं. नुकसान भरपाई गव्हर्नमेंटनं मंजूर केलेली आहे, आपल्याला भेटणार निश्चित आहे जर आपलं नुकसान झालं असेल तर. पण किती भेटणार याचं सर्वेक्षण हे तलाठी ठरवतात, म्हणजे मंडळ अधिकारी वगैरे, त्यांना पर्सेंटेज आपलं किती दिलं आहे यावर आपल्याला नुकसान भरपाई भेटणार आहे मित्रांनो. सो हीच एक तुम्हाला अपडेट द्यायची होती मित्रांनो. आणि नमो किसानचं जर बोलायचं झालं तर अजून त्याबद्दलही काहीच जी आर नाही आहे मित्रांनो. सो नुकसान भरपाईचं तुम्हाला आकडा वगैरे कळाला असेल. या पुढचे जे काही अपडेट असतील, के वाय सी वगैरे याचे जे काही अपडेट असतील किंवा डी पी टीचे अपडेट असतील अनुदानासंदर्भात, ते अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देत राहील. आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. माझे खूप छान प्रयत्न आहेत की शेतकऱ्यांना एक जेन्युइन आणि ऑथेंटिक माहिती पुरवावी. सो तेच तुम्हाला कळवायचं होतं मित्रांनो. Thank you so much. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत.